मी बाहेर जायला निघाले आणि जोरदार पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे उन्हातच पाऊस चालू झालेला आहे. तर अगोदर मी कपडे काढते, म्हणजे मी गेल्यानंतर आणखीन पाऊस जोरदार आला की पूर्ण कपडे भिजून चिम्म होतात. तर अशीच कामं आपली चालू होतात दिवसभर. मी 12-1 वाजेपर्यंत सगळी कामं आवरायचा प्रयत्न करत होते, पण घरची कामं एक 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 निघतच गेली आणि सगळी कामं आवरून म्हणजे आल्यानंतर कुठलं करणार, आल्यानंतर कुठलं करणार हे विचार करत करत सगळीच कामं मी आवरली आणि कपडेही मी काढून ठेवलेत, पण फोल्ड केलेले नाहीत कारण लेट खूप झालेलं आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे 3, 3:15 वाजलेले आहेत आणि मला शॉपिंगही करायची आहे आणि भवानी मातेच्या मंदिरातही जायचं आहे. तर आपली घरकामं तर दिवसभर चालतच राहतात. तर आलेले आहे मी भवानी मातेच्या मंदिरामध्ये. अगोदर मी गॅरेजला गेले होते यांच्याकडे, त्यांना शेंगदाण्याचे लाडू दिलेले आहेत खाण्यासाठी, म्हणजे गुरुवारचा उपवास आहे, ते घरी आलेले नव्हते आज आणि दही पण नाही आहे कारण दूधच आणलेलं नाही आहे आम्ही, म्हणून अगोदर यांना लाडू दिले. मग नंतर मी भवानी मातेच्या मंदिरात गेले, दर्शन करून घेतलं. भंडारा चालू होता, पण माझा गुरुवारचा उपवास आहे, मी भंडारा घेतला आणि थोडासा प्रसाद मी पॅक करून घेतलेला आहे. आणि लगेच आम्ही भांड्याच्या दुकानात गेलो आणि तिथं मी एक भांडे ठेवण्याचं मोठं टोपलं घेतलेलं आहे, म्हणजे जे माझ्याकडे आहे ते खराब झालेलं आहे. तिथली खरीदारी झाली. लगेच आम्ही जनरल स्टोर्समध्ये आलेलो आहोत आणि इथं आम्ही गौरी गणपतीची थोडीफार खरीदारी करत आहोत. म्हणजे तितका मी व्हिडिओ बनवला नाही आहे कारण खूप गर्दी होती तिथं. म्हणजे आता गणपतीची खूप गर्दी आहे, प्रत्येक दुकानामध्ये पाऊल ठेवायला जागा नाही, पूर्ण मार्केट गच्च भरलेलं आहे. बघावं तिकडं गणपती बाप्पांच्या मूर्त्या आणि डेकोरेशनची सामग्री खूप छान आलेली आहे सगळ्या वस्तू. असं वाटत आहे की बघावं तर सगळेच घेऊन यावं असं झालेलं होतं. पण थोडीफार खरीदारी झालेली आहे, थोडीफार अगोदरचंही आहे आणि थोडंफार मी आता नवीनही आणलेलं आहे. तर मी काय काय आणलं ते दाखवत आहे तुम्हाला. तर थोडीफार मी रेडीमेड फुलाची हार घेऊन आलेले आहे आणि दाराचं तोरण आणलेलं आहे. अगोदरही आणलेलं होतं पण शेरून ते ओढून ओढून तोडून टाकलेलं आहे. तर मी नवीन दाराचं तोरण आणलेलं आहे आणि हे रेडीमेड फुलाचे जे हार आहेत ना खूप सुंदर वाटतात. हे पिवळा आणि लाल कलरचे फुल मी अगोदरही गेलेले होते, पण तेव्हा हे फुलाचे हार संपलेले होते, म्हणजे वेगळेच होते ते. आणि यावेळी मार्केट भरून गेलेलं आहे. असे फुलाचे हार पण आहेत, तोरण पण वेगवेगळे आलेले आहेत, खूप सुंदर वाटत आहे. पूर्ण कमलनगरचं मार्केट भरलेलं आहे डेकोरेशनच्या वस्तूंना. काय काय घ्यावं आणि काय काय नाही असं झालेलं होतं. तर थोडंफार घेऊन आलेले आहे. तसं तर दिनेश पप्पा सोबत असतात ना, खूप घाईगडबड करत असतात. असं म्हणतात की तुला जे आवडतं पटकन घे, पटकन घे, मला जायचं आहे, गॅरेजमध्ये कोणी नाही, त्यांचं चालू होतं. तर थोड्याफार वस्तू मी खरेदी केलेल्या आहेत. तर हे तोरण आणलेलं आहे आणि फुलाचे रेडीमेड गजरे आणि 2 कुंडे आणलेले आहेत. आणि इथं देवाऱ्यामध्ये जी अगोदर लाईट लावलेली होती ती खराब झालेली आहे, म्हणजे 2 दिवस चालली ती, मग नंतर आणखीन एक आणून लावलं, ते पण 2 दिवस चालली, खराब झाली. तर आज मी आणखीन एक आणलेला आहे. तर ते अगोदरचं बल्ब काढलं आणि नवीन लावलेलं आहे. आणि हे कुंडे बघू शकता, खूप सुंदर वाटले मला हे कुंडे. हे कुंडे पण मी 2 घेऊन आलेले आहेत, छान आहे. त्यामध्ये फ्लावर म्हणजे वेगळ्या पानाचे आहेत, खूप सुंदर वाटले. आणि हे आहे तोरण आणि इकडं हे रेडीमेड फुलाचे गजरे मी आणलेले आहेत. तर हे सगळ्या वस्तू आणल्या, थोडेफार फळं पण आणलेले आहेत, म्हणजे कच्ची केळी आणलेली आहे. आज मार्केटला गेलेलोच होतो तर कच्ची केळी दिसली मला, तर ते अर्धा डझन घेतलेले, एक पपई घेतलेले आहे. आणि गणेश आगमना दिवशी आपल्याला भरपूर सारी फळं लागणार आहे, जसं ॲपल आहे, डाळिंब आहे, जांब आहे, सगळं हे घेऊन येतील त्या दिवशी. मला आज कच्ची केळी दिसली मग ते घेऊन आलेली, एक पपई आहे. आणि हे जे कुंडे आहेत ना इथं शोकेसमध्ये मी ठेवून देते इथे समोर.
धूळ खूप येत आहे, त्यामुळे कितीही सुंदर आणून ठेवते मी, ती धूळ पडून पडून खूप लवकर खराब होत आहे. धुवल्यानंतर त्याची शायनिंग जात आहे. बघू शकता कलर खूप छान आहे, पण जास्त दिवस हा कलर टिकून राहणार नाही आहे, कारण आपण धुवलो ना ते कलर पूर्ण चेंज होतो त्याचा. तरी पण इथं ठेवलेलं आहे मी समोर. आणि हे जे तोरण मी आणलेले आहे त्याचे एक दोन फुलं पण गळालेले आहेत आणि ते कुठलं गळालं ते समजतच नव्हतं मला, तर मी इथंच आणून ठेवलेलं आहे. आणि बाहेर तोरण लावायचा विचार होता, पण परत शेरू ते तोडून टाकणार आहे, त्याच्या भीतीमुळे मी आतमध्ये ठेवलेलं आहे. ज्या दिवशी गौरी गणेश आगमन होईल त्या दिवशीच मी ते तोरण दाराला लावणार आहे. पण आपली खरेदारी आजपासूनच चालू झालेली आहे आणि उद्या आहे हरतालिका चतुर्थी आणि आज गुरुवारचा उपवास आहे. तर मी शेंगदाण्याचे लाडू बनवलेले होते, यांनाही दिले, मी पण खाल्ले आणि दिनेशला पण दिलेला आहे. तर दिनेशला जास्त काही गोड खायला आवडत नाही, थोडंफार खाल्लं आणि बाकीचं मीच खाल्लेलं आहे. तर सगळ्या वस्तू उचलून ठेवल्या आणि आता आलेली आहे मी किचनमध्ये. अगोदर मला प्रसादाची तयारी करायची आहे, म्हणजे आज गुरुवार आहे, साईबाबांच्या मंदिरात जातात हे, तर खिचडीचा प्रसाद बनवते मी प्रत्येक गुरुवारी. तर प्रसादाची तयारी करत आहे. तर अगोदर मी इकडं तांदूळ स्वच्छ धुवून थोडा वेळ भिजत ठेवते आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तयारीमध्ये थोडासा वेळ जास्त लागतो, परत खिचडी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर इकडं मी 4 ग्लास तांदूळ घेतलेत, म्हणजे 1 किलोच्या जवळपास आहे इथे. स्वच्छ धुवून थोडा वेळ मी ठेवून देते, म्हणजे भिजत राहतील तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. परत इकडं आरतीचं ताटही रेडी करायचं आहे. आणि तसं तर गुरुवारी थोडीशी घाईगडबड असतेच मला. सकाळी पूजेला 2-3 तास आरामात लागले, नंतर जी माझी कामं होती ती आवरली, भांडे कपडे हे ते खूप सारं होऊन जातं आपलं, ते सगळं आवरलं. नंतर मी मार्केटला गेले, शॉपिंगही झाली, भवानी मातेचं दर्शनही झालं, थोडंसं फिरून आले, फ्रेश पण वाटत आहे, छान वाटत आहे. म्हणजे मी जास्त बाहेर जात नाही, पण कधीतरी अधूनमधून गेले ना खूप छान वाटतं आणि आपल्याला गेलंच पाहिजे. आल्यानंतर मी चेंज वगैरे करून घेतले, फ्रेश झालेले आहे आणि इकडं मी प्रसादाची तयारी करत आहे. तर हिरवी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक बटाटा आणि एक टमॅटो घेते. टमॅटो यामध्ये खूप सारे खराब झाले, म्हणजे दिनेशला समजलेलं नाही आहे, टमॅटो खूप सारे त्यामध्ये खराब निघाले. म्हणजे आणल्यानंतर 4 टमॅटो मी टाकून दिलेले होते, ते पण असे झालेले होते आणि आता पण त्यामध्ये खूप सारे टमॅटो खराबच दिसत आहेत. असं नंतर काढणार आहे. अगोदर मी इकडे खिचडीची तयारी करते आणि जेव्हाही आपण कामाच्या घाईगडबडीत असतो ना, वेळ कसा जातो अजिबात कळत नाही, तसंच होत आहे. आणि तसं तर ही 4-5 दिवस खूप धावपळीचे आहेत, म्हणजे उद्या हरतालिका चतुर्थी असणार आहे आणि परवाला गणेश चतुर्थी, मग परत आपली गौरीची तयारी आपल्याला करायची असते, मग अशी धावपळ सगळ्या ताईंची होणार आहे. तर इकडे मी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, बटाटा पण अशाच पद्धतीने कट करून घ्या, टमॅटो आणि एक लसूण मी खूप सारा सोलून ठेवला आहे. जेव्हाही मला खाली वेळ भेटतो ना त्यावेळेमध्ये मी लसूण सोलून ठेवते, कारण लसूण सोलायला खूप वेळ जातो त्यामध्ये. आणि कोथिंबीर आणलेली नाही आहे, म्हणजे आजकाल कोथिंबीर मार्केटमध्ये व्यवस्थित दिसतच नाही आहे. आणि टमॅटो पण असे आणले दिनेशनं, त्यामुळे काही म्हणलेलं नव्हतं मी. तिकडे टमॅटो पण मी बारीक कट करून घेते, म्हणजे पूर्णपणे तयारी झाली ना खिचडी बनवायला जास्त वेळ लागत नाही आहे. खिचडी बनवत ठेवेन आणि मी बाकीची तयारी करून घेते, म्हणजे यांच्यासाठी पाणी गरम करून ठेवणं, परत पूजेची तयारी करणं, आरतीची ताटली रेडी करणं आणि मंदिरात देण्यासाठी सगळं दस्ती प्रसाद सगळं मला पॅक करून द्यायचं असतं. तर सगळी थोडीफार तयारी करून घेते. तर कुकर मी इकडं अगोदरच काढून ठेवलेला आहे.
आणि दूध मी आणलेलं नाही, तर दिनेशला म्हणलेले की वेळेस दुधाचं एक पाकिट घेऊन ये. दूध बंद केलेलं आहे, त्यामुळे माझा चहा पण बंद झालेला आहे. तुम्ही बघत असता की मी दिवसातनं 2-3 वेळा तरी चहा बनवते, पण आता एक वेळाही चहा बनवत नाही. डिकॉक्शन चहा बनवला तर प्यावासा वाटत नाही, कारण एक सवय झालेली दुधाच्या चहाची आणि दूध बंद केल्यामुळे ना खूप पंचायत झालेली आहे आता. आता बघूया दिनेश आल्यानंतर मी चहा बनवून घेणार आहे. तसं तर उपवासा दिवशी चहा बनतोच बनतो, पण आज बनलेला नाही आहे. फक्त शेंगदाण्याचे लाडू मी बनवलेले होते. तर इकडे मी खिचडी कशा पद्धतीने बनवत आहे. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलेलं आहे आणि इकडे मी खडे मसाले घेत आहे. म्हणजे दररोजच्या तर खिचडीमध्ये म्हणजे रेग्युलर मी वापरत नाही हे मसाले, पण आज प्रसादाची खिचडी बनत आहे त्यामुळे हे सगळे मसाले मी काढून घेतलेले आहेत. तर इकडे 3-4 मी लवंग घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 विलायची आणि 2 तेजपत्ते घेतलेले आहेत. खडे मसाले टाकला खूप छान फ्लेवर येतो खिचडीमध्ये. तर इकडं अर्धा चमचा मी जिरं टाकलेलं आहे. ते छान चटकल्यानंतर खडे मसाले टाकायचे, जसं 2 तेजपत्ते, 2 विलायची, 3-4 लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आता टाकूया कढीपत्ता आणि इकडं अद्रक लसणाची पेस्टही बनवून ठेवलेली आहे. बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि रात्रीच्या स्वयंपाकात भाजीमध्ये मला दोडक्याची भाजी बनवायची आहे. म्हणजे आता वेगळं काही नाही आहे, म्हणजे फक्त बटाटा आणि टोमॅटोच आहेत आणि दोडके ठेवलेले आहेत, तर तीच भाजी बनवणार आहे. तर आज वरण वगैरे मी काही बनवणार नाही, थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. म्हणजे 2-2 3-3 भाज्या रात्रीच्या वेळेत खपत नाही आहेत, म्हणून मी नाही बनवणार आता. तर इकडं मी कढीपत्ता टाकला, नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेऊया. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये हिरवी मिरची आणि बटाटा आपल्याला एकत्रच टाकायचा आहे, परतून घ्यायचा आहे. खूप छान ही खिचडी बनते. आणि तसं तर प्रसादाचं जेही आपण बनवतो, शिरा असो खिचडी असो, त्याला एक वेगळाच टेस्ट येतो, खूप छान टेस्टी बनतं ते. आपण मसाले घालू किंवा न घालू खूप छान बनतं, टेस्ट एक वेगळाच येतो जेही प्रसादाचं बनत आहे. तर इकडे बटाटा आणि एक हिरवी मिरची मी परतून घेतलेली. नंतर मी सुके मसाले टाकले, अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेतलेला आहे. आता टाकूया भिजवलेले तांदूळ. तर 15 मिनिट हे तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहे, तर पूर्णपणे पाणी काढलेलं आहे आणि तांदूळ टाकलेले आहेत. छान फोडणीमध्ये परतून घेऊया थोडा वेळ कमी गॅसवरती, म्हणजे फोडणीचा टेस्ट यामध्ये खूप छान उतरला जातो. पटकन पाणी टाकायचं नाही आहे. परतून घेतलं आणि भरलेल्या हंड्यातलंच पाणी मी प्रसादाला घेत आहे. म्हणजे मॉर्निंगलाच मी दोन्ही हंडी भरून ठेवलेत, कॅन भरलेला आहे. तसं तर कॅनमध्ये फिल्टरचं पाणी आम्ही ठेवत आहोत पिण्यासाठी, म्हणून कॅन वगैरे आम्ही भरलेलं नव्हतं. तर इकडं पाणी टाकलेलं आहे तांदळामध्ये, छान मिक्स करून घेऊया आणि गरम मसाला चवीपुरतं मीठ टाकून मी कुकरचं टोपण लावून ठेवते. 2 शिट्या झाल्या, परफेक्ट खिचडीचा प्रसाद म्हणून तयार होतो. आमचे राजकुमारी आलेले आहेत आणि असं का करत आहे हा, कारण आज कटिंग करून आलेला आहे आणि एकदम बारीक कटिंग करायला मी सांगितलेली होती. तर तेच म्हणते मम्मी एकदम बारीक करायला, म्हणजे मुलांचं आजकालचं फॅशन झालेलं आहे की ते केस इतके लांब लांब ठेवत आहेत ना की पूर्ण ते डोळ्यावरती येत आहेत. मी म्हणलं एकदम बारीक करून आलेले आहेत, त्याला थोडंसं वेगळं वाटत आहे. मला तेच म्हणत होता, मम्मी तुझ्या मनासारखी मी कटिंग करून आलेला आहे, ते सांगत होता.
तर ठीक आहे म्हटलं, आता आंघोळ वगैरे करून घे, तोपर्यंत मी प्रसाद बनवून घेते. तर खिचडीमध्ये अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून मी छान मिक्स केला आणि टोपण लावून ठेवलेला आहे. खिचडी बनत राहील निवांत निवांत, तोपर्यंत मी दूध गरम करून घेते आणि इकडं आरतीचं ताट पण तयार करून घेते. तर इकडे कुकरला 2 शिट्या झालेल्या आणि अगोदर मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आरतीचं ताट पण मी तयार करते. मग नंतर चहा बनवून घेणार आहे, कारण आता टायमिंग झालेले आहे. म्हणजे टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे 6:45 वाजलेले आहेत, इतक्यात हे येतील. आल्यानंतर मग त्यांची घाईगडबड चालू होते. ते येण्या अगोदरच मी सगळं आवरून ठेवते. प्रसाद त्यांचं सगळं तिकडं काय काय द्यायचं आहे सगळं सामान मी एका कवरमध्ये घालून पिशवीत पॅक करून ठेवते. म्हणजे आल्यानंतर पिशवी उचलतात आणि <laughs> जातात, म्हणजे काही धावपळ नको त्यांना. फक्त आंघोळ करायची, आरती करायची आणि मग जायला तयार होतात. आणि तसं तर जोरदार पाऊस चालू आहे आता. पाऊस बघा खूपच वैताग आणलेला आहे. एकतरी सणवार आणि त्यामध्ये हा पाऊस इतका वैताग आलेला आहे, नको वाटत आहे आता. खूप पाऊस आहे, खूप खूप पाऊस आहे इकडं आणि हवा पण तशीच भयानक आहे. तर इकडं मी आरतीचं ताट वगैरे मी अगोदर स्वच्छ करून ठेवलेलं आहे. फक्त वाती आणि तेल मला घालायचं होतं आणि तुळशीसाठी दिवा पण, म्हणजे इथं 3 पंत्या मी घेतलेल्या आहेत. एक तुळशीसाठी आहे, 2 आरतीच्या ताटलीमध्ये राहणार आहेत. आणि जी देवापाशी दीपक मी सकाळी लावलेला होता तो दिवसभर चालतो, फक्त हवा वगैरे लागली तर शांत होतो, पण तेल त्यामध्ये भरून असतं. मी जेव्हा मॉर्निंगला दीप प्रज्वलित करते पूजा झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर सारं तेल टाकते. मला वाटतं ना की दिवा दिवसभर ते राहावा, म्हणजे शांत होऊ नये. तर इकडे मी वाती घातलेली आहे, तेल पण घातलेलं आहे. आरतीचं ताट तयार झालेलं आहे. तोपर्यंत दूध पण गरम झालं. तर अगोदर मी चहा बनवून घेते. म्हणजे 2 दिवस झालं मी दुधाचा चहा पिलेला नाही आणि डिकॉक्शन चहाची सवय नाही आहे, त्यामुळे ती पिल्यासारखं होत नाही आहे. तर इकडं आरतीचं ताटही मी तयार केलं आणि इकडे मी आणून ठेवलं आहे चौरंगावरती. आणि येते वेळेस फुलाचा हार घेऊन येतात, मग फुलाचा हार घालते, दीप प्रज्वलित करून घेते, धूप लावते आणि यांना सगळं आवरून देते. तर इकडं प्रसाद पण म्हणून तयार आहे, दूधही गरम झालेलं आहे. तर अगोदर मी प्रसाद डब्यामध्ये पॅक करते आणि हे आलेले आहेत, आंघोळ वगैरे करत आहेत. म्हणजे टायमिंग झालेलीच आहे, चहाही बनवायला मला वेळ भेटलेला नाही, असो निवांत बनवेन नंतर मी. तर बघू शकता इकडे खिचडी 2 कलरची झालेली आहे. <laughs> म्हणजे जे मसाले आहेत ना साईडला झालेले आहेत. कुकरमध्ये जेव्हा खिचडी बनते हाच प्रॉब्लेम असतो, ऑप्शनच नसतं आपल्याला मिक्स करण्याचं ते. म्हणून मी प्रत्येक वेळी काय करत असे, कढईमध्ये मी खिचडी बनवते, नंतर कुकरमध्ये वतते. पण आज तसं काही केलेलं नाही, कारण वेळेची कमी, त्यामुळे काही केलेलं नाही आहे. पण काही नाही, छान मिक्स करून घेते, मसाले एकजीव होतील मगच डब्यामध्ये पॅक करणार आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडं खिचडीचा प्रसाद मी पॅक केलेला आहे आणि एक कवर लावते मी, म्हणजे गेल्यानंतर यांना काढता येत नाही आणि सांडा लवडाई होऊ नये म्हणून अशा पद्धतीने एक कवर मी त्या डब्याला लावलेला आहे. परत सवळं दस्ती आणि तेल वाती धूप ते एक एक वेगवेगळ्या कवरमध्ये मी पॅक केलेलं आहे. गेल्यानंतर पटकन ते भेटून जातं आणि सगळंच मी एका मोठ्या पिशवीमध्ये पॅक करते, कारण हे बाईकवर जातात आणि नेण्यासाठी अवघड होऊ नये म्हणून मी अशा पद्धतीने पॅकिंग करते. आणि बाबा बाहेर गेले होते, आत्ता आले आणि येत्या वेळेस हराळ खूप सारी घेऊन आहेत, म्हणजे दुर्वा लागणार आहे उद्याच्याला आपल्याला, तर खूप सारं घेऊन आलेले आहेत ते. परत आगरडा पण आणलेला आहे. तर मी आता उद्याच्याला ते सगळं निवडून ठेवणार आहे. म्हणजे खूप सारं, म्हणजे बाबा असंच कट करून आणलेलं आहे ते, आपल्याला 3 पानाचं सगळं निवडून काढायचं असतं. तर उद्याच्याला मी निवांत निवांत करणार आहे, कारण उद्या दिवसभर आहे आपल्याला. उद्या दिवसभर फळं, फुलं, पानं हीच गोळा करायची आहेत, कारण उद्या आहे हरतालिका चतुर्थी. तर उद्याची वेगळीच घाई गडबड असणार आहे. तर इकडे प्रसाद वगैरे पॅक करून ठेवलेला आहे मी आणि यांचं पण आवरत आहे, म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे. आता इथं आरती करून घेऊया आणि तोपर्यंत मी इकडं भाजी तयारी करते. म्हणजे आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात मी केलेली आहे. तर दोडके खूप सारे आणलेले आहेत आणि याची साल मी टाकणार नाही, याची चटणी बनवणारी खूप छान बनते. आणि कशा पद्धतीने चटणी बनवते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करते. म्हणजे जेव्हाही तुमच्याकडे दोडके आलेले असेल तर त्याची साल अजिबात टाकू नका, खूप छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. तर मी तुळशीला दिवा लावत आहे. बघू शकता वातावरण जोरदार पाऊस चालू आहे, पूर्ण ओलं झालेलं आहे, हवा पण तशीच आहे आणि बाहेरचं वातावरण बघू शकता पूर्णपणे अंधार आहे. म्हणजे मी आतमध्येच कामाला लागलेली होती आणि बाहेर लाईट ऑन केली, एकदम अंधार दिसत होता, तर लाईट ही ऑन केलेली आहे आणि परत आलेली आहे मी दोडके चिरण्यासाठी इकडं. म्हणजे साल काढलेली आहे पूर्णपणे. आता भाजीसाठी बारीक बारीक कट करून घेऊया आणि यांचे आवरलेले लगेच इथं आरती करून घेऊया, मगच मी भाजी बनवणार आहे. भात, भाकरी, थोडंफार गोडामध्ये काहीतरी म्हणजे शिरा वगैरे बनवणार आहे. म्हणजे निवांत निवांत हे येईपर्यंत मी स्वयंपाक पूर्णपणे बनवून ठेवते. तर अगोदर मी शैवांच्या फोटोला फुलाचा हार घालते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी येते वेळेस हे हार घेऊन येतात, म्हणजे शैवांच्या मंदिरात जातात तिथं पण नेण्यासाठी 2 हार आणतात, घरी घेऊन येतात. तर हार मी देवांना वाहिलेला आहे. लगेच मी आरती आहे इकडे प्रज्वलित करून घेते. तर कापूर वगैरे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. म्हणजे यांचं सगळं आवरल्यानंतर पटकन आम्ही आरती करून घेतो आणि मलाही स्वयंपाक करायचा आहे आणि यांना जायचं असतं. आणि तसं तर वातावरण खूपच बिघडलेलं आहे यावेळीमध्ये, पाऊस पण चालू झालेला आहे आणि खूप भयानक हवा आहे त्यामध्ये, <laughs> त्यामुळे खूप भीती वाटते. तर कार घेऊन गेलं तर ठीक आहे, बाईकवर जाणं ठीक वाटत नाही आहे मला, कारण रस्ता पण तिकडला थोडासा व्यवस्थित नाही आहे आणि वरून अंधार पण आहे आणि पाऊस असं वातावरण झालेलं आहे, खूप भीती वाटते. तर आरती झालेली आहे आणि हे साईबाबांच्या मंदिराकडे जायला निघालेले आहेत. आता मी पटकन इकडे भाजी तयारी करून घेते. तर हिंडत फिरत मी दोडके कट करून घेतलेले आहेत आणि आता टोमॅटो इकडे मी 2 घेतलेले आहेत, बारीक कट करून घेऊया. आणि टोमॅटो आणि दोडका मिक्स भाजी खूप छान टेस्टी बनते. आणखीन आवडीप्रमाणे आपण यामध्ये भाजी मिक्स करू शकता, छान टेस्टी बनते मिक्स भाजीची भाजी. म्हणजे आपण यामध्ये दोडका, दुधी हे सगळं टाकून भाजी बनवू शकता. इकडे लसूण पण मी खूप सारा सोलून ठेवलेला होता, खिचडीलाही त्यामध्येच टाकलेला आहे आणि आता भाजीसाठीही तेच लसूण मी ठेसून घेतलेला आहे, म्हणजे वेगळा सोललेला नाही आहे. जेव्हा खाली वेळ भेटतो ना अशा पद्धतीने आपण लसूण वगैरे सोलून ठेवलो तर आपली थोडीशी मदत होते. म्हणजे जेव्हाही घाई गडबड असते ना त्यावेळेमध्ये आपल्याला पटकन ते भेटून जातं. आपण वेगळं सोलत वगैरे बसलो भरपूर वेळ जातो त्यामध्ये. आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण वेळेत वेळेत करून ठेवणं गरजेचं होतं. तर इकडे मी भाजी कशा पद्धतीने बनवत आहे, तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता हे सगळं टाकलं, परतून घेतलं. नंतर मी दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि थोडा वेळ मी कमी गॅसवरती परतून घेतलेला आहे. जर दोडक्याच्या फोडी मऊ व्हायला लागल्या की तेव्हा आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाला मी अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे. मसाले व्यवस्थित परतून घेतले कमी गॅसवरती. नंतर मी इकडं अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. परतून घेऊया. आता काही काही जणी भाजी जी आहे ना वेगळ्या पद्धतीने बनवतात, म्हणजे ग्रेव्ही वगैरे बनवतात, परत दोडक्याच्या फोडी मोठ्या मोठ्या ठेवतात, गोल गोल आकाराचं कट करून घेतात आणि टाकतात. पण तशा पद्धतीने मी बनवत नाही. अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. मग नंतर मी टोमॅटो टाकले, थोडा वेळ परतून घेतलं. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा सुहाना मसाला टाकते. एकदम छान धाबा स्टाईल ही भाजी बनवून तयार होते. म्हणजे जे आपली रेग्युलर भाजी असते ना त्यालाच थोडंसं आपण अशा पद्धतीने बनवला, खूप छान टेस्टी ते भाजी बनवून तयार होते. आता टाकूया पाणी. तर खूप सारं पाणी टाकलं, म्हणजे रस्सा भाजी बनवणार आहे. आता वेगळं वरण हे ते मी बनवणार नाही आहे, म्हणून थोडंसं पाणी जास्त टाकलं आणि झाकून ठेवलेलं आहे. जोपर्यंत भाजी बनेल तोपर्यंत मी थोडासा भात लावलेला आहे. म्हणजे प्रसादासाठी खिचडी बनली, पण मी आणखीन थोडासा सपक भात लावलेला आहे इकडं आणि भाकरी बनवून घेते आणि सगळेजण जेवण करू.